दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरच्या वन कार्यालयामध्ये काय कार्यक्रम झाले?
हा, नमस्कार. आज 21 मार्च हा जागतिक वन दिन संपूर्ण जगभर साजरा केला जातो. त्याप्रमाणेच आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील सकाळी 7:30 वाजल्यापासून एक सायकल रॅली काढली होती. त्याबरोबर पथनाट्यसुद्धा आयोजित केलं होतं. एक विविध पक्षी आणि प्राण्यांचं प्रदर्शन आपण राबवण्यात आलं होतं. आमची वनभवनची जी बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. वेगवेगळ्या शाळेंचे विद्यार्थी, वेगवेगळ्या आपल्या शासकीय संस्था असतील, निसर्गप्रेमी असतील, आपल्या जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक श्री किशोर पाठक सर असतील, अशा अनेक वेगवेगळ्या संस्थांनी आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवला. आणि आपणा सर्वांना माहितीच आहे की जागतिक वनदिन साजरा करण्यासाठी गरज का भासली, तर आपण पाहतो की दिवसेंदिवस जो काही पर्यावरणाचा, वनांचा ऱ्हास होत आहे, त्यामुळे वनांचं महत्त्व व वनांचं संरक्षण होण्यासाठी हा दिन संपूर्ण जगभर साजरा केला जातो.
सर, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जागतिक वन दिनानिमित्त मोठा कार्यक्रम घेण्यात आला. सर, काय काय कार्यक्रम झाले सकाळी?
एकतर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की सध्या मराठवाड्याचं हरित क्षेत्र राहिलेलं आहे 2%, शहराचं ग्रीन कव्हर म्हणजेच हरित क्षेत्र आहे 4%. सध्या आपण वेगवेगळ्या आजारांनी ग्रासलेलो आहोत. सिमेंट रस्ते, जागोजागी वृक्षाची कत्तल होते, शहरात असो किंवा खेडोपाडी, छोट्या छोट्या कारणांसाठी झाडं तोडले जातात. परत झाडं तोडल्यानंतर झाडं लावण्याची काही पद्धत आपल्याकडे नसते. चारी बाजूंनी महामार्ग गेले, समृद्धी गेला, धुळे सोलापूर गेला, आता पैठण रस्ता, नंतर अजिंठा रस्ता, या झाडांसाठी 1.25 लाख झाडांची कत्तल झाली. आपल्याला वन दिवस, एक दिवस आपण अवेअरनेस सगळ्यांचा करतोय, पण नागरिकांनी पण सहकार्य करणं यासाठी अपेक्षित आहे. त्यासाठी सकाळपासून वेगवेगळे सामाजिक वनीकरण आणि प्रादेशिक वन विभाग यांच्यातर्फे काही कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये सायकल रॅलीमधून वृक्षारोपणाचा एक संदेश होता. त्यानंतर शाळेच्या मुलांना बोलून त्यांना आम्ही आमच्या फोटोंचं प्रदर्शन दाखवलं. त्यात निसर्गाचे वेगवेगळे घटक आपण त्यांना दाखवलेले आहेत. त्यानंतर अवेअरनेस प्रोग्राममध्ये एक पक्ष्यांची ओळख आणि जैवविविधतेची झाडांची ओळख असा कार्यक्रम मी घेतला इथे. तर मग या सगळ्या दिवसभराच्या कार्यक्रमामधून आपल्याला फक्त शाळेचे विद्यार्थी आणि यांना संदेश दिला, कारण ती आपली पुढची पिढी आहे आणि भविष्यातली पिढी आणि ते भविष्य घडवू शकतात चांगलं. निसर्गांचं चांगलं ज्ञान त्यांना जर आपण दिलं तर नक्कीच ते हा निसर्ग वाचवू शकतो. या निसर्गातला प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे, तुम्हाला माहिती आहे. वन्यजीव म्हटलं की आपल्याला फक्त वाघ, सिंह, लांडगा, कोल्हे आठवतात, परंतु छोटे छोटे स्पायडर्स जे आहेत, बेडूक जे आहेत, साप जे आहेत, साप सुरळ्या जे आहेत, हे सगळे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे. सरडे पालीसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. झुरळं पण महत्त्वाचे. आपल्याला किळस येते ही गोष्ट वेगळी झाली, मग त्याचं सगळ्यांचं महत्त्व आपल्याला हे सांगणं भाग आहे. आणि ही आपली जंगलं आपण जी पाहतो, पहिले जे झाडं झालेत यातले अर्धी झाडं कोणी लावलेली आहे? प्राण्यांनी आणि पक्ष्यांनी लावलेली आहे. बिया खाल्लेल्या आहेत त्यांनी, त्यांच्या विष्ठेतून लवकर उकलून ते बाहेर पडलेले. ऊद मांजरापासून मुंगुसापर्यंत कितीतरी प्राणी असे आहेत की जे झाडांची फळं खातात आणि त्याच्यात विष्ठेतून हे होतं. हॉर्नबिलसारखे पक्षी आहेत, बरेच पक्षी आहेत, ते पण अख्खीच्या अख्खी फळं खातात, त्यांच्या विष्ठेतून झाडं तयार होतात, जंगल तयार होतं. मग आपण फक्त जपायचं काम करायचं आहे. नवं लावणं तर ठीक आहे, परंतु ही झाडं जी आहेत ती जपण्याचं काम आहे. कारण एक झाड लावून बरेच वेळी प्रशासन म्हणतं की आम्ही 10 झाडं लावू, पण एक मोठा माणूस मारून 10 मुलं होऊ द्यायचे, ते कधी मोठे होतील कधी कमवतील, तसं आहे ते. एका 35 वर्षाच्या झाडावर विविध प्रकारचे कीटक, सरपटणारे प्राणी, पक्षी हे राहत असतात. एक झाड 3500 लोकांना ऑक्सिजन देतं. म्हणून स्वदेशी झाडं लावले पाहिजे, विदेशी झाडं नाही. नीलमोहर, गुलमोहर, टिकोमा, टॅबोबिया, पेल्ट्रोफॉरम, काशी या झाडांना बाय बाय करायचं आहे. आता फक्त आपण आपलं स्वदेशी वृक्षारोपण करायचं. अनेक संघटना शहरामध्ये वृक्षारोपण करतायत. आमची जनसहयोग पण खूप मोठं वृक्षारोपण करते आणि स्वदेशी झाडांचं. तर इथून पुढे नागरिकांनाही माझं आव्हान आहे, आजच्या दिवसापासून खूप झाडं लावू नका, एक फळझाड एक फुलझाड लावा. वड, पिंपळ, उंबर पण लावू नका, पण स्वतःच्या दारामध्ये एक पारिजातक लावा, एक बहावा लावा, एक बदामाचं झाड लावा. तुम्हाला सावली मिळेल, ऑक्सिजन मिळेल. सध्या आजारपणं वाढत आहेत कारण शुद्ध हवा नाही. AC, cooler याच्या हवेने तुम्हाला काहीच होणार नाही, उलट फ्लुरोकार्बन तुमच्या पोटात जाणार आहे. सगळ्यात नैसर्गिक हवा आपल्या झाडांची आणि म्हणून झाडं लावण्याची मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.